चूल म्हटलं की आ जवळपास आपण विसरलेलोच आहोत, परंतु आजही दानशूर चौक अहेरी येथे टी स्टॉलचे जे प्रोपायटर आहे नामदेव कूळसंगे हे आजसुद्धा चहा या ठिकाणी आलेल्या ग्राहकाला आपल्या चुलीच्या मार्फतीनेच करून त्या ठिकाणी त्यांना पाजत असतात. त्याचा आस्वाद काही वेगळंच आहे. तर जाणून घेऊ याचं काय कारण आहे नामदेव यांच्याकडून.
मी आपल्या सर्वांचं जय सेवा न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आम्ही उभे आहोत या ठिकाणी दानशूर चौक अहेरी इथला दानशूर चौकामध्ये आणि इथे या दानशूर चौकामध्ये एक टी स्टॉल आहे. ते टी स्टॉल गेल्या छत्तीस वर्षापासून या ठिकाणी सुरुवात आहे आणि या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी जे चहा बनवले जाते ते चहा चुलीच्याद्वारे काळ्या लावून त्या ठिकाणी चहा केला जाते. त्यामुळे चहा स्वादिष्ट आणि लज्जतदार असा चहा या ठिकाणी मिळण्याचा हा एकमेव स्थान आहे. तर जाणून घेऊया या चहाचं काय या ठिकाणी या ठिकाणी काय वैशिष्ट्य आहे हे नामदेव यांच्याकडून.
तीस वर्षापासून या ठिकाणी माझा चहाचा हॉटेल चालू आहे आणि आज चहा चहा म्हणजे या श सगळीकडे गॅसवर बनवतात, पण मी चहा चहा चुलीवरच बनवून बनवून राहिलो आज छत्तीस वर्षापासून. आणि माझा मोठा मुलगा प्रकाश नावात प्रकाश आहे, दोन हजार अठरामध्ये गेला. माझी पत्नी दोन हजार चौदा चौदाला गेली. दोन हजार पाचमध्ये माझी मोठी मुलगी ते पण वारली. तेव्हापासूनच माझ्या चहा दुकान तेवढा दुकान सहन करून मी आज चहाची टपरी चालू ठेवली आहे.
तर आता या ठिकाणी जे आहेत जे गिरायक आहेत या ठिकाणी चहाचा स्वाद म्हणजे आनंद घेऊन आले आहेत.
चहा दे रे, चहा दे रे,
तर बघूया यांच्याकडून यांची प्रतिक्रिया की ह्या चहाचं काय वैशिष्ट्य आहे.
चहा दे, चहा दे,
नमस्कार, मी सुरेंद्र अलोने, जय सेवा या न्यूज चॅनलचं मी सर्वप्रथम आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो यासाठी की जे चुलीवरचं चहा याचं जे स्वादिष्ट असते किंवा नामदेवजी कूळसंगे हे मागील पस्तीस वर्षापासून सातत्याने त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबियावर अनेकदा खूप संकट आले. त्यांची स्वतःची पत्नी सोडून गेली, मुलगा गेला, मुलगी गेली, तरीही सुद्धा ते स्वतःचा हिंमत, धीर, धैर्य कमी न करता आता त्याचा एक मुलगा आहे, त्या मुलासोबत व सोबत त्यांची सुनबाई आहे, त्या सुनेसोबत हे अहेरीतील दानशूर चौकात चुलीवरचा चहा इतकं स्वादिष्ट बनवितात की त्याची चव इतकी मस्त असते की ते चहाचा घोट आपण जर घेतला तर दररोज सकाळी अजून सायंकाळी तो चहा घेतल्याशिवाय किंवा पिल्याशिवाय मनाला असा चैन किंवा स्वस्थता येत नाही, इतकं त्यात वैशिष्ट्य आहे. खरं तर आजच्या या झगमगाटच्या या दुनियेमध्ये एकदम त्याला काय म्हणता येईल की बा जे आता गॅसवर चहा बनवल्या जाते किंवा रेडीमेड चहा जो आपल्याला मिळतो आहे त्याची चव न येथील चुलीवरील चव याचं जर आपण चवचं जर फरक पाहिला तर जमीन आसमानचा असा फरक या चहामध्ये दिसतो.
अ, धन्यवाद सर. याच्यानंतर पुन्हाच आपले या ठिकाणी गिरायक आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ आपण की या चहाचं जे काय वैशिष्ट्य आहे, कारण की दररोज येऊन या चहाचं या ठिकाणी आनंद घेतात, तर जाणून घेऊ यांच्याकडून सुद्धा.
बताओ ना कैसे, थोड़ा एक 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 दो शब्द में, ये दो शब्द में कैसा लगता चाय बताओ सर.
हां, जय सेवा जय सेवा न्यूज चॅनल आणि आमचा नामदेव भाऊ कुडसंगे यांचा चाय टपरी आहे. गेल्या छत्तीस वर्षापासून यांचं सातत्याने सुरू आहे आणि सुरू असताना त्यांचा कुटुंबावर खूप मोठा संकट आलेला आहे. त्यांची पत्नी आणि मोठा मुलगा आणि त्यांची मुलगी वारली आहे आणि सध्या आता सासरे आणि मोठी सो लहान सून, मुलगा हे वास्तविक आहेत आणि काही लोकांना सेवाभावी काळामध्ये नाही का कधी पैसेही नसला तरी नाही का त्यांना नाही का चाय आणि गरम पाणी गरोदर मातेसाठी नाही का जे आवश्यक लागते ते त्यांना दे देत असतात फुकटमध्ये.
बस बस. काय काय जे नेहमी या ठिकाणी येऊन राहिले आहेत, तर यांच्याकडून जाणून घेऊ या चहाचं काय वैशिष्ट्य आहे बा, तुम्ही इथंच येऊन अ, चहा घेता, अ, काय वैशिष्ट्य आहे या चहाचं, तुम्ही इथं येऊन घेता?
तुम्ही नामदेवबद्दल बोलून राहिले का?
हा, नामदेवबद्दल, या चहाबद्दल.
अ, बघा सर, मी मागील तीस वर्षापासून या माणसाला बघतोय.
बर.
या तीस वर्षामध्ये ही बघा, ही जी टपरी आहे तीच आहे आणि ही पद्धत जे सारवण्याची आहे फार कमी घरी दिसते.
हां हां. हम्म. हां हां. हां हां.
आणि ती बघा, ती चूल जे आहे, हा ही हा ही जी चूल आहे मी अनेको वर्षापासून बघतो.
अच्छा, हां.
शुद्ध भाव अंतकरणातून निस्वार्थ सेवा देण्याचे काम कोणी करत असेल तर नामदेव भाऊ करते. कारण का आज एवढ्या वर्षापासून ही छोटीशी टपरी इथे ते वास करतात आणि यांची खूपच गरीब परिस्थिती आहे ते मी बघितलं. आणि चाय खूप सुंदर आहे. या चहाला नाही का मला वाटते पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही का त्याच प्रगतिशील आणि त्या पद्धतीनंच नाही का चायवाले कोण आहे तो,
हां, ते बोलू काहीतरी आहे. हां हां.
हां गुलू जे आहे त्यांनाही एवढीच प्रसिद्धी मिळाली हवी.
हां.
मी यांच्याबद्दल एवढंच बोलतो.
हो ना,
बोलो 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 तू.
बोलो ना. चहा तुम्हाला चहाची कशी टेस्ट लागते पाहिजे?
चहा चांगलं असते, नेहमी मी येतच पितो तीस वर्षापासून.
हा वैशिष्ट्य असा आहे की हा चहा चुलीवर बन बनल्याने हा चविष्ट असते, आणखी श शरीराला खूप सुंदर असते. हां, आणि तीस वर्षापासून ही चाय घेत आहोत मी इथे.